नमस्कार नमस्कार मित्रांनो, विश्वासू काठेवाडी शेळ्या भेटण्याचं एकमेव ठिकाण ते म्हणजे रंधे भैय्या शेळीपालन फार्म. रंधे भैय्या शेळीपालन फार्म आणि या रंधे भैय्या शेळीपालन फार्मचा मालक मी Omraj Randhe. मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे की नवीन शेळीपालकांनी शेळीपालन किती शेळ्यांपासून केलं पाहिजे, दोन हजार पंचवीसमध्ये शेळीपालन कोणत्या दिवसात चालू केलं पाहिजे, कसं चालू केलं पाहिजे, कोणत्या जातीपासून, कोणत्या वंशावळीपासून, कोणत्या शेळ्यापासून, किती शेळ्यापासून आणि कशा पद्धतीनं केलं पाहिजे शेळीपालन, तर मी तुम्हाला सांगणार आहे या संपूर्ण व्हिडिओ. त्याच्यामुळं ज्यालाही नवीन शेळीपालन करायचं आहे त्याने हा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे. कशा पद्धतीनं करायचं, काय करायचं, किती शेळ्यापासून करायचं, सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला तुम्ही सर्वप्रथम तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, जेणेकरून मलाही उत्साह येतो पुढचा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा आणि तुमच्यापर्यंत चांगली चांगली माहिती पोहोचवण्याचा. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम शेळीपालन करायचं तर याच्या मागं तुम्ही पहिले कारण शोधून घ्या की मला शेळीपालन का करायचं आहे. कारण हे जर तुम्ही क्लिअर केलं की मला शेळीपालन का करायचं आहे, तर तुम्ही केल्यानंतर तुम्हाला जेव्हा जेव्हा अडचणी येतील तेव्हा तेव्हा तुम्हाला ते कारण प्रोत्साहन देत चालेल किंवा तुमचा उत्साह वाढवत चालेल की बाबा आपण ह्या या गोष्टीसाठी शेळीपालन केलं होतं आणि आपण आता इथे इथे चुकतोय. तर त्यावेळेला तुम्ही योग्य निर्णय घ्यायला एकदम तुमचं डोकं शांत ठेवून योग्य निर्णय घेऊ शकशाल. त्याच्यामुळं मित्रांनो, कधीही शेळीपालन का करायचं आहे ते कारण आधी शोधून काढायचं आणि मग सुरुवात करायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, आता शेळीपालन तर तुम्हाला करायचं आहे बरोबर, तर शेळीपालन पहिले थोडंसं शिकून घ्या. थोडंसं शिकून घ्या म्हणजे काय करा, व्हिडिओज बघा. त्याच्यानंतर वाटलंच ना तर एखाद्या फार्मवर जाऊन राहा, महिनाभर दोन महिने तिथं राहा, तिथं काम करा, तिथं लेंड्या झाडा, समोरच्या माणसासोबत लेंड्या झाडा. मित्रांनो, समोरच्या माणसासोबत जेव्हा तुम्ही जाऊन लेंड्या झाडसाल त्यावेळेला तुमच्या हे लक्षात येईल की हे काम आपल्यासाठी आहे का नाही ते. म्हणजेच काय, जर तुम्ही दुसऱ्याच्या फार्मवर जाऊन दुसऱ्यासाठी जर लेंड्या झाडू शकते एकदम फ्रीमध्ये, तर तुम्ही जेव्हा स्वतःचं करसाल त्यावेळेला तुम्ही आणखीन भारी करसाल. हे एकदम अतिउत्कृष्ट काय म्हणतात ना त्याला, मार्ग आहे बघा. काय तर दुसऱ्याच्या फार्मवर जाऊन काम करून बघा एकदा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा हा शेळीपालनाचा धंदा नेमकं काय आहे, शेळी काय आहे, हे तुम्हाला एका अनुभवी माणसाकडून शिकायला मिळेल. आता बघा मित्रांनो, शेळी काय आहे हे अनुभवी माणूस कसा सांगू शकतो, तर याच्यामध्ये बी भरपूर अशी कारणं आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, शेळी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कोणताही धंदा तुम्हाला करायचा आहे तर त्या धंद्यातलं गणित तुम्हाला समजलं पाहिजे. आता तुम्ही शेळी पालन करताय तर तुम्हाला शेळी समजली पाहिजे. तुम्ही मेकॅनिकचं काम करताय तर तुम्हाला ते मशीन समजलं पाहिजे. तुम्ही कटिंग करताय तर तुम्हाला कातर समजलीच पाहिजे, जेणेकरून तुमचा धंदा हा व्यवस्थित आणि साफ सुरळीतपणे चालत असतो. तर या गोष्टी तुम्ही कधीही लक्षात घ्या. पहिले शेळी समजून घ्या. त्याच्यानंतर बरेचसे ट्रेनिंग प्रोग्राम असतात, तर त्याच्यामध्ये पण कोणची ट्रेनिंग लावा ते माझं नीट लक्ष द्या तुम्ही आता हो. तर ट्रेनिंग अशी लावा मित्रांनो, एका दिवसाची किंवा वीस एकवीस दिवसाची ट्रेनिंग कोणीतरी घेतंय, ऑनलाईन शिकवतंय, ती ती ट्रेनिंग मित्रांनो तुमच्या काहीही कामाची नाही. ही गोष्ट तुम्ही कधीही लक्षात ठेवा, कारण त्या ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं सकाळी औषध ते तुमच्या संध्याकाळी ध्यानात राहणार नाही आहे, किंवा मग कोणतं औषध कशासाठी सांगितलं हे तुमच्या ध्यानात राहणार नाही आहे. त्याच्यानंतर काय असतं, आता ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा अल्बोमार नावाचं जंतनाशक असतं आणि ते जंतनाशकाचं काम करतं. तुम्ही संध्याकाळी ध्यानात यायचा प्रयत्न करते, तर ज्या वेळेला ध्यानात आणण्याचा प्रयत्न करते त्या टायमाला तुम्ही अल्बोमारच्या जागी बिअर बार म्हणतात. तर या गोष्टी साहजिक आहे, त्या होणारच, कारण आपल्याला त्याच्यामध्ये नॉलेज नसतं. तर मित्रांनो, कधी शेळी शिकून घेण्याचा असेल किंवा ट्रेनिंग घेण्याचं असेल तर एखाद्या फार्मला जाऊन एखाद्या हुशार माणसाकडून शिकून घ्या. आता काही काही लोक असे असतात की खूप म्हणजे भरपूर लोकांना ट्रेन करताय, हजार हजार लोकांना ट्रेन करताय, पण ॲक्च्युअलमध्ये जर बघितलं तर त्यांच्याकडे दहा वीस शेळ्यासुद्धा नसतात. एक एक दहा वीस शेळ्या बी असल्या तर त्या बी अशा क्वालिटीच्या नसतात की त्यांना पाहावं बी वाटेल किंवा त्यांचं फार्म पाहावं बी वाटेल. पण मग कसं असतं, बाबा याच्याकडे एवढे फॉलोअर्स आहे म्हणजे याचं शेळीपालन चांगलंच असेल, असा नवीन माणूस अंदाज लावतो आणि त्याच्या सांगण्यानुसार डोळे बंद करून विश्वास ठेवतो आणि चालत राहतो. पण ते लोकं काय करतात, हजार दीड हजार रुपये फक्त ट्रेनिंगचे तुमच्याकडून घेणार, आणि दीड हजार रुपयाच्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला काहीतरी ब्ला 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 काहीतरी एक दिवस धडाधड धडाधड शिकवणार, तुम्ही मस्त रेमटळून जेवण आणशान, घरी जाशान, काय आणलं तर एक पाच रुपयाचं प्रमाणपत्र तुम्हाला त्यांनी दिलं आणि आले बोंबलत. पण जेव्हा शेळीपालन करता, शेळी भुळकांडायला लागली किंवा पिल्लू मरायला लागलं, त्यावेळेला तो ट्रेनिंगवाला कुठं जातो? या गोष्टी बी तुम्ही शिकून घ्या, कारण ट्रेनिंग तुमची कधी कामं येणार किंवा त्याची गरज काय आहे हे समजून घ्या तुम्ही. तर शेळीपालन आता ही सुरुवातीच्या आधीचा टप्पा आहे बरं का, ट्रेनिंग ट्रेनिंग मी जे म्हणतोय, तर ही ट्रेनिंग अशा माणसाकडून घ्या जो तुम्हाला ऐन वेळेवर मदत करेल किंवा अशा माणसाच्या संपर्कात राहा. आता मी तुम्हाला एक आणखीन एक गोष्ट सांगतो, शेळीपालन सुरू केल्यानंतर तुम्हाला हजार, दोन हजार, पाच हजार रुपये जर वार्षिक एखाद्याला द्यावं लागले तर देत चला. तुम्हाला दीड हजार रुपयाच्या दीड हजार रुपयामध्ये एक दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये काहीही घंटा समजत नाही मित्रांनो, ही गोष्ट तेवढीच लक्षात ठेवा. आणि त्या ट्रेनिंगमधून मिळालेलं सर्टिफिकेटसुद्धा तुमच्या घंटा काही कामाचं नाही, कारण तुम्ही जर ती ट्रेनिंग फक्त अशी एक कोटी वीस लाख पन्नास लाखाची स्कीम मिळवण्यासाठी घेत असाल तर अजिबात त्या फंद्यात पडू नका. उद्या मेल्यानंतर तुम्हाला हा रंधे भैया आठवल की कोणीतरी रंधे भैया होता ज्यानं आपल्याला खरं सांगितलं होतं का हा स्कीमचा किंवा प्रशिक्षण प्रमाणपत्राचा धंदा करू नको, कारण ॲक्च्युअल धंदा हा वेगळाच आहे. त्यांचा फक्त प्रमाणपत्र विकण्याचा धंदा आहे. पाच रुपयाची म पाच रुपयाचं प्रमाणपत्र दीड हजारात विकण्याचा धंदा आहे आणि तुम्हाला एन एल एम सारख्या स्कीमचे असे स्वप्न दाखवायचे, पाचशे शेळ्या हजार शेळ्या आणि पन्नास टक्के अनुदानचं एक स्वप्न दाखवायचं आणि तुम्हाला करायला लावायचं. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही मरता. हे त्यांना माहिती असतं की हा मरणार आहे, कारण तुम्ही ॲक्च्युअलमध्ये त्याच्या शेडवर जाऊन बघितलं की जो एन एल एमला प्रोत्साहन देतोय त्याच्या शेडवर जाऊन बघा, त्याच्याकडे वीस पंचवीस पण जनावरं राहत नाही, पण तुम्हाला पाचशे शेळ्या पाळायला सांगतो. तर याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या की कुठंतरी तुम्ही फसणार आहात. त्याच्यामुळं सगळ्यात सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर दुसऱ्याला पाच दहा हजार रुपये वर्षाला द्यावा बी लागले तर देत चला, पण अनुभवी माणूस पहा. जेव्हा तुम्हाला दहा हजार वीस हजाराचं जनावर जेव्हा तुमच्या समोर राहील, ते जनावर जर तुमचं वाचलं, तुमच्याकडे पन्नास जनावर आहे आणि ते पन्नास जनावरांमधले जर तुमचे दहा जनावर वाचत असेल आणि तुमचं लाख रुपये जर वाचत असेल तर तुम्ही वर्षाला दहा हजार रुपये एखाद्याला, पाच हजार रुपये, दोन हजार, हजार रुपये एखाद्याला द्यायला डगू नका. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. आणि चालू केल्यानंतर मग बघा ट्रेनिंग तुम्हाला काय गरजेची आहे. त्याच्या अगोदर तर मला वाटत नाही तुम्ही ट्रेनिंग घेऊन किंवा काय. ट्रेनिंग महत्त्वाची आहे, ती तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा ट्रेन होऊ शकता. फक्त व्हिडिओ बघत चला, तुम्ही ॲटोमॅटिकली ट्रेन होशाल, करत करत चला. आता मेन मुद्दा आहे मित्रांनो, किती शेळ्यापासून सुरुवात करावी. मित्रांनो, शेळी पालनाचा नियम असा काहीच नाही की तुम्ही एका शेळीपासून करा, नाही तर दहा शेळ्यापासून करा किंवा पन्नास शेळ्यापासून करा. पण माझ्या मते जितकं थोड्यापासून केलं तितकं चांगलं. आता तुम्ही जर एकदम रिकाम टेकडेच बसत असाल आणि तुमच्याकडे जर पाच पन्नास हजार रुपये पडेल असेल तर दोन चार शेळ्या घ्या आणि चालू करून टाका. जर तुमचं दुसरं एखादं काम चालू असेल, ऑलरेडी कुठंतरी काम चालू आहे, एखाद्या कंपनीत जॉब चालू आहे, तर साईड बिझनेस म्हणून तुम्ही एक दोन तीन शेळ्या, एक दोन शेळ्या तरी घ्या सुरुवातीला. गाभण घ्या किंवा दोन पिल्लावाल्या घ्या. पण गाभण घ्यायच्या असेल तर आपल्या पाच दहा किलोमीटरच्या एरियातल्या आतल्या घ्या, जेणेकरून त्या शेळ्या गाभडणार नाही किंवा काय. बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या तुम्हाला पुढे जाऊन सामोरे जाऊ शकतात किंवा सामोरे जावं लागेल. त्याच्यामुळं गाभण शेळ्या शक्यतो खूप लांबून आणायच्या नाही. हां, आणायच्या बी तर कोणत्या दोन पिल्लावाली किंवा दुधाची खाटी शेळी किंवा मग लगेच आज उद्याकडं येणारी शेळी जर तुम्ही आणली तर त्या शेळीला शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता मित्रांनो मुद्दा आहे, आता तुम्ही शेळ्या तर घेतल्या दोन तीन शेळ्या, पण कोणत्या घ्यायच्या? मित्रांनो सगळ्यात पहिला नियम, शेळी ही गावरान घ्या, काठेवाडी घ्या, बिटल घ्या, कोणतीही घ्या, पण तिची किंमत पाहून घ्या आणि तिचं मार्केट व्हॅल्यू पाहून घ्या. आता मी हा बोकड घेतला एकावन्न हजारामध्ये, तर एकावन्न हजाराचा बोकड तुमचा उद्या विकणार आहे का एकावन्न हजाराला, ह्या हिशेबानं पाहून घ्या. आता मी हा एकावन्न हजाराचा बोकड का घेतला, कारण याच्यापासून मला पन्नास पिल्ले येणार आहे, त्याच्यामध्ये हजार हजार बी वाढले तर माझे पन्नास हजार रुपये फिटून जातात, एकावन्न हजार फिटून जातात. पण तुम्हाला एकच शेळी सांभाळायची आहे तर तुम्ही एकावन्न हजाराचं बोकड घेणं योग्य आहे का, ही तुम्ही मेन गोष्ट विचार करा. तर या गोष्टी आहे मित्रांनो. आता चाळीस शेळ्यांमागं मी एक बोकड घेतला एकावन्न हजाराचा, पण माझ्या बाकीच्या शेळ्या किती रुपयाच्या आहे, सतरा अठरा वीस हजार रुपये जास्तीत जास्त. तर या गोष्टी आहे. आता तुमच्या काही गावरान शेळ्या जर तुम्ही घेत असेल तर दहा बारा हजार रुपयाला चांगल्यातली चांगली गावरान शेळी येते. काही काही ठिकाणी तुम्हाला वीस वीस पंचवीस पंचवीस हजाराला सुद्धा गावरान शेळ्या मिळतात, पण एवढ्या महागाची घ्यायची नाही. सुरुवात करायची ना तर फक्त शेळी ही अशी लंबी लचकी उंच पूर्ण आणि दोन दोन पिल्लं देणारी. दुसरी गोष्ट, दुधाला क्लिअर असणारी. दुधाला क्लिअर म्हणजे काय, त्या शेळीला मस्टर्डीस, मस्टर्डीस हा एक काशेचा आजार असतो मित्रांनो, ज्याला आपण दगडी स्तनदाह म्हणतो. तो आजार शेळीला नको आहे किंवा मग कमी दुधाची शेळी नको आहे, जेणेकरून तुमचे कमीत कमी दोन पिल्लं वाढायला हवी. दुसरी गोष्ट, निरोगी जनावर तुम्हाला खरेदी करायचं आहे. तुम्ही कोणत्याही जातीचं खरेदी करा, सुरुवात तुम्ही गावरानपासूनच केली पाहिजे असं नाही. तुम्ही काठेवाडीसुद्धा घेऊ शकतात, बिटलसुद्धा घेऊ शकता. पण दुसरी गोष्ट काय, बिटल घेताय तर मग तुम्हाला भेटते का पंधरा हजार वीस हजारमध्ये शेळी, का तुम्हाला पन्नास हजार रुपये द्यावे लागताय? बोरगोट घेताय तर पन्नास हजार साठ हजार रुपये द्यावे लागताय का? ह्या गोष्टीच्या फंद्यात पडू नका, कारण चांगल्यातलं चांगलं बोरगोटचं बोकड तीस पस्तीस हजार रुपयामध्ये मिळतं. आता काही काहीची क्वालिटी चांगली असली तर पन्नास हजार रुपयापर्यंत पण मिळू शकतं, पण त्याची मार्केट व्हॅल्यू आणि तुमच्याकडं असलेली जनावरं हे बघून तुम्ही घ्या. कारण पन्नास शेळ्यामागं पन्नास हजार रुपये घालायला अडचण नाही, पण तुम्ही एका शेळीमागं जर पन्नास हजार रुपयाचं बोकड ठेवत असेल तर तिथं कुठंतरी तुमचं गणित फसणार आहे सुरुवातीला. कारण तुम्हाला जर उद्या बंद करायचं झालं तर तुमचे पैसे वसूल झाले पाहिजे ह्या हिशोबानं. आणि बंद करायच्या हिशोबानं करायचं नाही कधी, फक्त नॉर्मली कंटिन्यू बी चालू राहिलं तर आपले वर्ष दोन वर्षामध्ये एक दोन व्यतामध्ये पैसे फिटतील ह्या हिशोबानं करा, म्हणजे तुम्हाला तिसऱ्या व्यतापासून पैसे चालू होतील. कारण मित्रांनो, शेळीपालनाचा धंदा असो किंवा कोणताही धंदा असो, एक नियम ध्यानात ठेवा, तुम्हाला याच्यामध्ये एक हजार दिवस कंटिन्यू राबणं आहे. नफा मिळो किंवा ओरिजिनल मुद्दल किमतीत सुद्धा तुमचा तोटा होऊ शकतो. तर तोटा झाला काय, नफा झाला काय, तुम्हाला तरीही कंटिन्यू काम करत राहणं आहे, जेणेकरून तुमचा धंदा हा सोयीस्कर होईल. जर तुम्ही म्हणले मला पहिल्या दोन महिन्यात नफा पाहिजे तर असं होत नाही. पहिल्या दोन महिन्यात बऱ्याच वेळेस पिल्लं मारतात, शेळ्या मारतात, बऱ्याचशा भानगडी घडून जातात. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता मित्रांनो, झाला विषय कोणत्या शेळ्यापासून सुरुवात करा, तर तुम्ही शक्यतो गावरान शेळी आपल्या आजूबाजूच्या गावातली, पण तिला दूध जास्त पाहिजे, दोन दोन पिल्लं देणारी शेळी, तीन पिल्लावाली नसली तरी चालती, पण दोन पिल्लं देणारी शेळी पाहिजे, लंबी लचकी उंच पूर्ण शेळी पाहिजे आणि व्यवस्थित किमतीत भेटली पाहिजे, जेणेकरून तुमचा धंदा हा सोयीस्कर होईल असं मला वाटतं. त्याच्यानंतर मित्रांनो, कोणत्याही ट्रेनिंगवाल्याच्या लफड्यात पडू नका आणि त्याच्याकडून शेळ्या म्हणजे घेतल्याच पाहिजे असं काही नाही. पन्नास आणि साठ हजार रुपयाची शेळी सुरुवातीला घेऊ नका, जेणेकरून तुमचा लॉस होणार नाही.
आता राहिला विषय सुरुवातीमध्ये मेडिसिनचं कसं करायचं. व्हिडिओज असतात यूट्यूबवर, व्हिडिओज बघायचे, रंधे भैयासारखा एखादा चांगला माणूस बघायचा जो की तुमच्या आसपासच्या फार्मवर सुद्धा असू शकतो. बऱ्याच वेळेस काय होतं, मला फक्त रंधे भैयावरच विश्वास येतं, मी रंधे भैयाचंच ऐकत. पण तुम्ही हिऱ्याची पारख ती सोनारालाच असते, ओरिजिनल सोन्याची पारख काय जे असतं ना ती तशी पारख करत चला की बाबा माझ्या शेजारचा माणूस पण आहे, त्याच्याकडे भले दहा शेळ्या असू द्या, पण तो पन्नास पंधरा वर्षापासून करतोय, काहीतरी मेडिसिन घरी देतोय, त्याची पिल्लं मरत नाही, त्याच्या शेळ्या एकदम खनाळ आहे, तर त्या माणसावर सुद्धा तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण शेजार धर्म किंवा वादविवादाच्या चक्रामध्ये आपला लॉस करून घेत असतो. तर ती गोष्ट बघा, तुमचा कोणता माणूस आहे जो तुमची मदत करू शकतो आणि मन मोकळेपणाने आणि चांगलं सांगणारे असे लोक खूप कमी असतात. काही काही लोक त्यांचा फायदा बघतात, तर काही काही लोक तुम्हाला आणखीन गड्ड्यात घालण्याचा प्रयत्न करतात. तर अशा लोकांपासून सावधान राहा. त्याच्यानंतर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चांगल्या पद्धतीनं शेळीपालन करायचं असेल तर आपले व्हिडिओ बघत राहा. आता नवीन शेळीपालनात अजून काय अडचणी आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. चारा नियोजन मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, बंदिस्त करायचं फिरस्ती करायचं. तुम्हाला जर बंदिस्त करायचं असेल तर शक्यतो बंदिस्तमधलं जनावर निवडा आणि जर फिरस्तीमधलं निवडत असेल तर शेवटी नवटं जनावर निवडा, म्हणजे चार पाच महिन्याच्या पाठी बोकड निवडा, जेणेकरून तुमचे ते फास्ट सेट होतील, किंवा खाट्या शेळ्या निवडा ज्या की तुम्हाला प्रॉब्लेम देणार नाही, जार पडायचा प्रॉब्लेम नाही, गाभाडायचा प्रॉब्लेम नाही. हा हा नियम ध्यानात ठेवा. जर फिरस्ती शेळी बंदिस्त करायची असेल तर खाटी दुधाची शेळी घ्यायची कधीही, जेणेकरून तिला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. हां, दोन चार दिवस चारा कमी खाईल, दूध कमी देईल, पुन्हा एकदा रुटीन बसली की दूध तिचं वाढणार. पण तुम्ही जर गाभण शेळी घेतली आणि तिनं चार पाच दिवस चारा कमी खाल्ला तर ती शेळी मरू शकते. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की शक्यतो दुधाची शेळी खरेदी करायची. जर फिरस्ती शेळी असेल, बंदिस्त करायची असेल, हां तुम्हाला बंदिस्ताची ऑलरेडी भेटत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण ती शेळीची किंमत बघून घ्या. जर तुम्हाला पंधरा हजार शेळी तीस हजारात भेटत असेल, त्याच्यापेक्षा मग तुम्ही फिरस्तीमधली शेळी घ्या आणि तिच्यावर पाच हजार खर्च करून बंदिस्त करा, तरी ती तुम्हाला वीस हजारात पडेल तीस हजाराची घेतल्यापेक्षा, आणि तुम्हाला त्याच्यात जास्त अनुभव पण येईल. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. खूप जास्त पैसे सुरुवातीला खर्च करू नका. आता शेड वगैरे, आणखीन एक गोष्ट, भलं मोठं शेड कधीच सुरुवातीला बांधायचं नाही. लोकं काय करतात, लाख रुपये त्याच्यातला ऐंशी हजाराचं शेड बांधते आणि वीस हजार राहते, त्यांना जनावर घ्यायला सुद्धा पैसे राहत नाही. या गोष्टी करू नका. लाख रुपये ना तर साठ सत्तर हजाराची जनावरं घ्या आणि जर बंदिस्त करायचं तर वीस पंचवीस हजाराचा चारा आणि पाच दहा हजार रुपयामध्ये शेड बनल ह्या हिशोबाचं नियोजन करा. काय नाही, थोडे दोन चार पत्र वगैरे टाकले, पाच सात शेळ्या जर तुम्ही ठेवल्या तर त्यांना काही होत नाही. जसं जसं तुम्हाला उत्पन्न येत चालन तसं तसं मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट आणखीन करत चला, जेणेकरून तुम्हाला काहीही तकलीफ होणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो फिरस्ती असेल तर चारा नियोजन एकदा व्यवस्थित बघून घ्या की बाबा असं नाही असं, असं नाही असं, शेळीला खायला काय लागतं काय नाही ते सगळं व्यवस्थित समजून घ्या. डायरेक्ट गाभण शेळ्या घेऊन येशान, आणल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की अरे ही शेळी तर हिचं हिचंच दूध पिती, नंतर लक्षात येईल हिनं तर एकच पिल्लू दिलं, नंतर लक्षात येईल ही शेळी तर गाभडली, नंतर लक्षात येईल हिचं तर जारच पडत नाही, नंतर लक्षात येईल हिला मस्त दिसे. याच्यासाठी विश्वासू माणसाकडून शेळ्या घ्या, शक्यतो व्यापाऱ्याकडून शेळ्या घेणं टाळा, विश्वासू माणसाकडून शेळ्या घेत चला. जसं की आता रंधे भैया दिसतो तुम्हाला व्यापारी, पण रंधे भैया प्युअर व्यापारी नाही तर शेतकरी आहेत. तर त्याच्यामुळेच मी सुरुवातीलाच म्हणलो विश्वासू शेळ्या घेण्याचं ठिकाण म्हणजे रंधे भैया शेळीपालन फार्म. जर काठेवाडी शेळ्या घेण्याचं तुमचा काही प्लॅन असेल तर शंभर टक्के तुम्ही मला संपर्क करू शकता खाली दिलेल्या नंबरवर. अजूनही काही अडचणी असेल तर तुम्ही शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शंभर टक्के चांगलं जनावर निवडून देण्याचा प्रयत्न मी करेल. त्याच्यानंतर आणखीन मित्रांनो दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, तर खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करू नका. एक नाही तर ठेवशन लोकांवानी एक कोटीचा बंगला बांधून त्या शेळ्यासाठी, एक कोटीचा बंगला म्हणजे तेच एन एल एमची स्कीम आणि वीस हजाराची जनावर त्याच्यामध्ये तुमच्या शेळ्या कधी फिटूच शकणार नाही. सुरुवात ही थोडी छोट्यापासून करा, पाच दहा ॲनिमलपासून, जेणेकरून तुम्ही कमीत कमी एक माणूस जर वेळ देत असेल त्याला तर तुम्हालासुद्धा रोजंदारी भेटली पाहिजे, ह्या हिशोबानं करा. म्हणजे पाच पाच दहा हजार रुपये महिना जरी पडला त्या हिशोबानं करा. जर तुम्ही रिकाम टेकडे असाल, तुमचं ऑलरेडी जर पन्नास हजार रुपयाची जॉब चालू असेल तर एकदा विचार करा की बाबा जॉब सोडून खरंच आपल्याला ही शेळीपालन पुरण का, आपल्याला जमतं का? कारण बऱ्याच वेळेस लोकं म्हणते मला जॉबमध्ये परवडना, आता सगळं सोडून शेळीपालन करतो, नंतर शेळीपालन बी नाही जमत आणि हातातला जॉब बी सोडून देतो चांगला कंपनीमधला. तर ह्या गोष्टी तुम्ही कधीही समजून घ्या. त्याच्यानंतर अजून काही अडचणी असेल किंवा काही मुद्दे राहिले असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ओके, हां, आणि निरोगी जनावरं शक्यतो खरेदी करा जेणेकरून फायदा होईल. आता बोकड दिसतोय तुम्हाला समोर, याच्या तोंडावर पूर्णपणे क्षार आहे, क्षार कशाचे आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तर आपण हा बोकड आणलेला आहे मित्रांनो. हा बोकड आपण लागवडीसाठी दोन दिवसात आणला, दोन दिवसात त्याने जवळपास पंधरा ते सतरा शेळ्या गाभण घातल्या. तर अशा क्वालिटीचं बोकड पारख करायची मस्तपैकी विश्वासी माणसाकडून मी घेतलं तर विश्वासू किंमत तुम्हाला मिळेल. Bye bye, love you all.